सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या आषाढ महिन्यातील या अतिशय शुभमंगल सकाळच्या वेळेस आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि आज आपल्याबरोबरच आपल्या आजच्या या शैक्षणिक अध्यापनामध्ये महत्त्वाची योगदान देणारे आज या ठिकाणी काही सन्माननीय पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही आपण एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं आपल्या विद्यालयामध्ये सहर्ष स्वागत करूया. सर्व मान्यवरांचं मी आमच्या रेणुका शिक्षण संस्थेच्या एम I D C परिसरातील रामराव चव्हाण प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे जे पाहुणे आलेले आहेत हे पाहुणे जरी आपल्या नगर शहरातील परिसरातील असले तरी त्यांची कीर्ती जी आहे ती मात्र अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्यांच्या कामाची कीर्ती पोचलेली आहे. आणि म्हणूनच आपण अतिशय भाग्यवान आहोत की अशा पाहुण्यांचा सहवास या ठिकाणी आज आपल्याला लाभतोय. मी अगोदरच सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण समाजासाठी आपण काहीतरी करत असतो त्यावेळेस नक्कीच समाज आपली दखल घेत असतो. आजचे पाहुणे हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे, ख्यातीचे हे पाहुणे आपल्याला आज लाभलेले आहेत. आपल्याला माहित आहे, जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांचे त्या ठिकाणी नामांकन झालेलं आहे. One wonder book of world रेकॉर्डमध्ये सन्मानपूर्वक त्यांची नोंद झालेली आहे. तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या beti bachao स्त्री जन्माचे स्वागत करा या चळवळीचे त्या आद्यप्रवर्तक आहे. अगदी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हे ते काम करत आहे. म्हणून आमचं विद्यालय या आपल्या या कार्याला या ठिकाणी मनोमन नमन करत आहे आणि आपल्या कार्यास या ठिकाणी शुभेच्छा देत आहे.
या विद्यालयाचे आदरणीय प्राचार्य शिवाजीराव धाडगे सर, या विद्यालयाचे सर्व गुरुजन वर्ग, रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचे सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असणारे सर्व माझे छोटे मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी मुद्दाम अभिनंदन करते खास आदरणीय प्राचार्य सरांचं की त्यांना दोनशे पेक्षा जास्त सांस्कृतिक क्षेत्रातील पारितोषिक मिळालेले आहेत. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया. ज्यांनी प्राचार्याची धुरा इथे सांभाळलेली आहे आपल्या सगळ्यांचं व्यवस्थापन करत असताना आपल्या सगळ्यांच्याकडे शिक्षणाची गंगा ही घेऊन येत असताना त्यांनी अनेक प्रकारचं उत्तम असं नियोजन या विद्यालयासाठी केलेलं आहे. आणि त्यांच्यासोबतच असणारे सर्व गुरुजन वर्ग ज्यांच्या परिश्रमामुळे आपल्याला इतकं सुंदर असं ज्ञान मिळत आहे, या गुरुजनांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. हे राष्ट्रदैवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कालच कारगिल विजय दिवस होता, त्या निमित्ताने आपण सर्वांनीच शहीद वीरांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण केलेली आहे. असा हा आपला देश की ज्या देशाला भारत माता असं म्हटलं जातं. विश्वामध्ये, जगामध्ये एकच देश आहे ज्याला माता या नावाने संबोधलं जातं. आणि ही अशी आपली माता सगळ्या लेकरांना सोबत घेऊन सगळा विश्वगुरु होऊ पाहत आहे. कोणी एकेकाळी ती विश्वगुरु होती आणि आता सुद्धा ती विश्वगुरु होऊ पाहत आहे. तर सगळ्या विश्वामध्ये जी संस्कृती सर्वात अव्वल समजली जाते, उच्च समजली जाते, आणि ती संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृती. आणि या भारतीय संस्कृतीने योगाचं ज्ञान या सगळ्या विश्वाला दिलेलं आहे. म्हणून विश्वामध्ये सगळा योगा डे सुद्धा साजरा केला जातो. त्यामध्ये अष्टांग योग सांगितलेला आहे आणि त्या अष्टांग योगामधला एक भाग म्हणजे rajyoga meditation आहे. आणि या राजयोगा मेडिटेशनच्या माध्यमातून आपल्या मनाला शांती मिळावी आणि जेव्हा मन शांत होतं, जेव्हा मन एकाग्र होतं, जेव्हा कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तेव्हा आपला अभ्यास पण चांगला होतो. आणि अभ्यासासोबतच फक्त अभ्यास करून म्हणजे वाचन करून चालत नाही, जे काही वाचलं ते आपल्या स्मरणात राहिलं पाहिजे. फक्त स्मरणात राहून चालत नाही, पण जे काही आपण स्मरणात ठेवतो तो योग्य वेळी आपला रिकॉल करता आलं पाहिजे. म्हणजे परीक्षेमध्ये असणारे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं उत्तर त्यावेळेसच आपल्याला आठवलं पाहिजे, कारण परीक्षागृहातून आपण बाहेर आल्यानंतर आठवून त्याचा काही उपयोग नसतो. आणि म्हणूनच मनाचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी, आपलं जीवन सर्वांगीण विकास होण्यासाठी आपल्या या सगळ्यांना राजयोगाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि ते फार सोपं आणि साधं आहे, ज्याला आपण आर्ट ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग असं म्हटलेलं आहे. आर्ट ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग असं म्हटलेलं आहे. जे आपण शब्दांचा उच्चार करतो त्यामुळे वातावरणामध्ये बदल होतो, पण मनामध्ये जे काही आपण विचार करतो त्यामुळे फक्त मनातच नाही तर परिसरामध्ये सुद्धा बदल होतो. जसं आपण चिंतन करतो, जसं आपण विचार करतो तसं आपण घडत जातो. म्हणून म्हटलेलं आहे की जैसा सोचोगे तुम वैसा बन जाओगे. आणि त्यासाठी आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, सकारात्मक विचारधारा आपली असली पाहिजे. मग ते अभ्यासाविषयी असेल, आपल्या जीवनाविषयी असेल, आपल्या जगण्याविषयी असेल, तर या सगळ्यांमध्ये पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आर्ट ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंगचाच दुसरं नाव आपण राजयोगा म्हणू शकतो. मग आपल्या शालेय जीवनामध्ये आपण अनेक प्रकारच्या म्हणजे न्यूनगंड असू शकतात, इन्फिरिटी कॉम्प्लेक्स असू शकतो किंवा नकारात्मक भावना आपल्या मनामध्ये असू शकतात. त्या सगळ्या काढून आपल्याला जो पॉझिटिव्हिटी आहे ते आपल्यामध्ये भरायची आहे आणि त्याची विधी म्हणजेच rajyoga meditation आहे. त्या मेडिटेशनचे छोटे छोटेसे नियम आहेत. ते नियम म्हणजे असे की ए व्ही एफ फॉर्म्युला त्याचं म्हटलं जातं. ए फॉर ॲफर्मेशन म्हणजे auto suggestion, V for visualisation आणि एफ फॉर फिलिंग्स. म्हणजे जसं आपण विचार करतो तसं आपल्याला चित्र निर्माण करायचं आणि जसं चित्र निर्माण करतो तशा आपल्याला फिलिंग्स क्रिएट करायचे आहेत. हा फॉर्म्युला जर फिट झाला तर आपल्या ब्रेनमध्ये सकारात्मक परिवर्तन व्हायला लागतं आणि ब्रेनच सगळ्या शरीराला कंट्रोल करत असतं. त्यामुळे शरीराचा ताबा त्याला त्याच्याकडे येतो, शरीर स्वस्थ व्हायला लागतं, मन बुद्धी एकाग्र व्हायला लागते, अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन वाढायला लागतं आणि आपलं सर्वांगीण जीवनाचा विकास व्हायला लागतो. त्याचं हे सूत्र आहे आणि ते सूत्र म्हणजे तो खरा तर पाच दिवसाचा कोर्स आहे जो आपण कंप्लीट रोज दीड तास घेतो, परंतु आपल्याला काही मिनिटांमध्ये हे छोटंसं प्रात्यक्षिक करून घ्यायचं आहे. एवढं आपण लक्षात ठेवा की आर्ट ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग, जैसा हम सोचते हैं वैसा हम बनते जाते हैं. ज्या निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये आहेत त्या आपल्याला काढून टाकता आल्या पाहिजेत. एक छोटंसं तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते त्याविषयीची की एक सर्कस होती आणि त्या सर्कसीमध्ये खूप छान छान म्हणजे हत्ती होते, घोडे होते, उंट होते वगैरे आणि ती सर्कस <clears throat> छानशी संपन्न झाली, संपली आणि तो चिंटू आणि चिंटूचे आई बाबा हे सर्कस पाहायला गेलेले होते. ती सर्कस संपली आणि संपल्यानंतर चिंटू म्हणला की नाही, तो तो जो हे हत्ती आहे ना, तो हत्ती मला खूपच आवडलेला आहे आणि हत्तीला मला ना पर्सनली भेटायचं आहे. त्याचा हा हट्ट म्हणजे पूर्ण करण्यासाठी बाबा मग सर्कसवाले जे काका आहेत त्यांच्याशी बोलतात की हा आमचा चिंटू काय खूप हट्ट करतोय, तो दोन मिनिटं हत्तीला भेटता येईल का? तर ते काका म्हणतात का नाही, आपण जाऊया हत्तीकडे. मग ते हत्तीकडे घेऊन जातात. तर हत्ती तो एका खुंटीला बांधलेला असतो. तर चिंटूला मोठं आश्चर्य वाटतं की एवढा मोठा महाकाय हत्ती आणि तो एका छोट्याशा खुंटीला बांधलेला आहे. मग त्याच्या मनात प्रश्न येतो, तो म्हणतो काका माझ्या माझ्या प्रश्नाचं उत्तर द्याल का? काका म्हणतात विचार बेटा काय? तो म्हणे एवढा मोठा महाकाय हत्ती तुम्ही एवढ्याशा खुंटीला बांधून ठेवला, त्याने एक झटका दिला तर ती खुंटी उखडून जाईल आणि तो हत्ती पळून जाईल. ते म्हणतात नाही, तुला माहिती आहे का की हा जो हत्ती आमच्या सर्कसीमध्ये आला होता तो एकदम पिल्लू हत्ती होता, छोटासा हत्ती होता, तेव्हा तो इथे आलेला होता. आणि जेव्हा तो छोटा होता तेव्हा ह्याच खुंटीला त्याला बांधलेलं होतं. त्यामुळे त्याचं माइंड प्रोग्रामिंग झालेलं आहे की ही खुंटी मी तोडू शकत नाही, ही खुंटी मला म्हणजे सोडून मी जाऊ शकत नाही, असं त्यांच्या मनामध्ये माइंड प्रोग्रामिंग झालेलं आहे. त्यामुळे आता जो जरी मोठा झाला तरी पण तो तोडू शकत नाही आणि म्हणून आम्ही त्याला इथे असं बांधलेलं आहे. तसंच आपल्या जीवनातही लहानपणी कोवळ्या वयामध्ये कोमल मनामध्ये अनेक प्रकारच्या निगेटिव्ह इम्प्रेशन्स असतात की मी हे करू शकणार नाही, हा विषय खूप अवघड आहे, हे मला जमणारच नाही, हे बाबा हे माझ्यासाठी अशक्यच आहे, हे माझ्या आवाक्यातलं नाही, असं छोट्या छोट्या निगेटिव्ह इम्प्रेशन आपल्या ब्रेनमध्ये झालेले असतात. आपला माइंड प्रोग्रामिंग निगेटिव्ह झालेलं असतं, त्याला आता आपल्याला पॉझिटिव्ह करायचं आहे. कारण त्यावेळची गोष्ट वेगळी होती, हत्ती आता मोठा झालेला आहे, एक झटका दिला तर तो ती खुंटी उखडून टाकू शकतो. तसंच आपल्या मनातले जे निगेटिव्ह विचार आहेत ते खुंटीसारखे आहेत आणि ते आपल्याला बांधून ठेवतात, आपल्याला पुढे जाऊ शकत जाऊ देत नाहीत, आपला विकास करू देत नाहीत, आपल्याला चांगले मार्क मिळू देत नाहीत. मग आपल्या मनामध्ये जे जे काही निगेटिव्ह निगेटिव्ह असेल, जे काही नकारात्मक भावना असतील, त्या सगळ्या काय करायच्या आहेत आता सोडून द्यायचा. आणि त्याचा एक प्रयोग आपल्याला करायचा आहे. आणि तो प्रयोग म्हणजे जेव्हा तुम्ही घरी असाल, घरी जाल, तेव्हा झोपायच्या आधी तुम्ही एक पत्र लिहायचं आहे आणि ते पत्र लिहायचं आहे आपल्या ईश्वराला, लेटर टू गॉड. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत तुम्हाला जे जे काही नकारात्मक अनुभव आलेले आहेत ते लिहून काढायचे आणि शेवटी लिहायचं, हे सगळं नकारात्मक ज्या गोष्टी आहेत माझ्या जीवनातल्या त्या आता संपून गेलेल्या आहेत, संपलेल्या आहेत आणि नव्याने मी आयुष्य आता या क्षणापासून जगणार आहे. आणि ते लेटर टू गॉड लिहिल्यानंतर एक दोन मिनिटं मेडिटेशन करायचं आहे, जे आता आपण शिकणार आहोत. आणि मग ते पत्र जे आहे ते डिमॉलिश करून टाकायचे. जसं आपण लिहितो ती एनर्जी परमेश्वराला पोहोचत असते आणि ती एनर्जी ते वाचत असतात, जाणून घेत असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. मग आजपर्यंत आपल्या जीवनामध्ये जे जे काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या होत्या किंवा आहेत त्या सगळ्या लिहून त्या आता आपल्याला समर्पित करायच्या आहेत आणि त्या आपल्याला संपवून टाकायच्या आहेत. आणि नव्याने आपल्याला सगळा अभ्यास करायचा आहे, नव्याने पॉझिटिव्हिटी आपल्या जीवनामध्ये भरायची आहे. आणि त्याचं प्रात्यक्षिक आता आपण घेणार आहोत. छोटंसं अफर्मेशन म्हणजे मी कॉमेंट्री देणार आहे, ती मनातल्या मनात आपल्याला त्याचा रिवाईज करायचा आहे कॉमेंट्रीचा आणि तसं फिलिंग आपल्याला क्रिएट करायचं आहे. सगळ्यांनी ताठ बसायचंय. बैठे बैठे सावधान. ज्ञान मुद्रा, ज्ञान मुद्रा, करेक्ट. आंखें हल्की सी बंद, आंखें हल्की सी बंद. मैं जो कमेंट्री दे रही हूं मन के मन में उसको दोहराना है. स्वयं को देखें, ललाट के मध्य भाग में जहाँ हम तिलक लगाते, कुमकुम लगाते, वहां पर सोर्स ऑफ एनर्जी है, ब्रेन का सेंट्रल पार्ट है। यह है आज्ञा चक्र। ये आज्ञा चक्र ही सोर्स ऑफ एनर्जी है। यहाँ पर ही पावर है, शक्ति है। विजुअलाइज करें एक चमचमाता हुआ दिव्य सितारा ललाट के मध्य भाग में, कपाळाच्या मध्यभागी व्हिज्युअलाइज करा. आकाशात जशी चांदणी चमचम करते तसंच आज्ञाचक्र कपाळाच्या मध्यभागी एक चमचम करणारी चांदणी. ये मैं हूं, मैं सोल हूं, मैं होशियार हूं, मैं इंटेलिजेंट हूं, मैं मधुर शांति से भरपूर हूं. मेरी पढ़ाई अच्छी है, मेरे बुक्स अच्छे हैं, मेरे टीचर अच्छे हैं, मेरी स्कूल मुझे बहुत अच्छी लगती है, सारे सब्जेक्ट इजी हैं, सारे सब्जेक्ट मुझे बहुत अच्छे लगते हैं. मैं जो पढ़ता हूँ, पढ़ती हूँ, वो मेमोराइज होता है और मुझे एग्जाम में अच्छे मार्क्स प्राप्त होते हैं. मैं खुश हूँ, मैं प्रसन्न हूँ, मैं खुश हूँ, मैं प्रसन्न हूँ. मेरा परिवार खुश है, मेरा स्कूल का परिवार भी खुश है, मेरा जीवन खुशी से भरपूर है. मैं शांत स्वरूप इंसान हूँ, मैं शांत स्वरूप इंसान हूँ. मैं मेरे दोस्तों के साथ, मेरी सहेलियों के साथ मधुर रिश्तों से पेश आता हूँ, आती हूँ. शांति सागर की ये लहरें मैं महसूस कर रहा हूँ, कर रही हूँ. शांति सागर की ये लहरें मैं महसूस कर रहा हूँ, कर रही हूँ. शांति मेरा स्वभाव है.
शांति सागर की लहरें जब जब पास में आए, ओम शांति, ओम शांति। शांति सागर की लहरें जब जब पास में आए, मन हो शांत तन हो शीतल, पावन सुख बरसाए, पावन सुख। शांति सागर की लहरें।
ओम शांती शांती शांती. आपल्या दुसऱ्या विषयाकडे आपण वळत आहोत आणि तो विषय म्हणजे स्त्री जन्माचे स्वागत करा, beti bachao. आपल्या सगळ्यांना पण या विद्यालयाची विशेषता मला आत्ताच सरांनी सांगितली की या विद्यालयामध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. नको ना होऊ नाराज लेक काय उणी, नको ना होऊ नाराज लेक काय उणी, चमकेल ही तर खरोखर हिरकणी, चमकेल ही तर खरोखर हिरकणी. अशा सगळ्या मुली या हिरकणी आहेत. आज मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाहीये आणि उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलीचा काय, मुलाचा सुद्धा जन्म होऊ शकत नाही. आणि म्हणूनच म्हटलं जातं की राखीच्या सणाला नको का बहीण ओवाळायला, राखीच्या सणाला नको का बहीण ओवाळायला, औक्षण भावाचे नको का करायला, भाऊ बहिणीचा हा स्नेह अमृताचा ठेवा, ठेवा हा अमृताचा जतन करूया, एक पण ती स्त्रीत्वाची जागती ठेवूया. राखी पौर्णिमेच्या दिवशी एक राखी रुसली म्हणाली म्हणाली मी नाही पेटणार, मी नाही येणार. राखी पौर्णिमेच्या दिवशी एक राखी रुसली म्हणाली म्हणाली मी नाही येणार, आधी घ्या शपथ स्त्री भ्रूण हत्या मी नाही होऊ देणार. गर्भात असलेली जी चिमुकली आहे तिला जन्माला येण्यापूर्वीच मारून टाकलं जातं. हे कदाचित आपण पेपरमध्ये वाचलं असेल, परंतु हे सत्य आहे आणि त्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे आणि सगळ्यांना दूर करायचं आहे. आणि म्हणून एक छोटीशी शपथ आपण भविष्यकाळासाठी इथे घेत आहोत. मी आपणा सर्वांना विनंती करते की आपल्या जागेवर उभं राहायचं आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेल. मी बहिणीचा, आईचा आदर करेन. मी भावाचा, वडिलांचा आदर करेन. परस्पर आदर आणि सन्मान ही आपली भारतीय संस्कृती आहे, त्याचं मी नक्की पालन करेन. भविष्यामध्ये मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचा आहे. भारत माता की वंदे. धन्यवाद. सर्वांनी खाली बसायचं आहे. तीन गोष्टींचा आज आपण इथे जागरण करत आहोत. मी आदरणीय प्राचार्य सरांना विनंती करेल की जेव्हा जेव्हा आपल्या पालक सभा असतील तेव्हा तेव्हा आपण याविषयीचं जागरण करायचं आहे आणि त्यासाठीची आवश्यक असणारी पुस्तकं आणि पॅम्पलेट आम्ही आपल्याला देणार आहोत. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा आपलं गॅदरिंग असेल त्या गॅदरिंगमध्ये कमीत कमी तीन नवजात बालिकांचा आणि त्यांच्या मातोश्रींचा सन्मान आपल्याला करायचा आहे, जेणेकरून हा विषय जेव्हा मुलांच्या समोरून जातो प्रॅक्टिकलमध्ये तेव्हा त्यांच्या मनावर संस्कार होतात की नवजात बालिका म्हणजे बालिका म्हणून तिचा आपल्याला सन्मान आणि सत्कार करायचा आहे, तिच्या जन्माचं स्वागत करायचंय. तर हे दोन गोष्टी आपण शाळेकडून अपेक्षित ठेवलेल्या आहेत की पालक सभेमध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचं संस्काराचं जागरण आहे आणि दुसरं म्हणजे गॅदरिंगमध्ये कमीत कमी तीन नवजात बालिकांचा सन्मान त्यांच्या मातोश्रीसह करायचा आहे. आणि आज आपण ज्यांना फक्त म्हणजे ज्या आता इथे ज्या मुली आहेत त्यांना फक्त बहिणी आहेत आणि भाऊ नाही, अशा त्यांच्या मातोश्रीचा आपल्याला सन्मान करायचा आहे. रोटरी क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने आपण या सर्व मातांचा आपण इथे यथोचित असा सन्मान करत आहोत. धन्यवाद. मी विनंती करते आदरणीय सरांना की आपण ठरावाचं इथे वाचन करायचं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, मी स्त्री जन्माचे स्वागत करा, beti bachao ठराव या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतोय. रोजच्या बातम्या वाचल्या पाहिल्या की मन अत्यंत दुःखी होते. स्त्रियांवरील अनाचार, दुराचार, छेडछाड, बलात्कार यांचे प्रमाण प्रचंड वाढलेले दिसतेच.
आपल्या घरातील बाहेर गेलेली लेक, बहीण, आई घरी येईपर्यंत जीव अगदी टांगणीला लागतो, खूप काळजी वाटते. हे सर्व का झाले याचा खोलवर विचार केला तर स्त्री भ्रूण हत्याचे वाढते प्रमाण आणि त्यामुळे निर्माण झालेला सामाजिक असमतोल हे मुख्य कारण समजते. स्त्री भ्रूण हत्या पूर्णपणे थांबल्या पाहिजेत याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करा, beti bachao या राष्ट्रीय चळवळीच्या आद्य प्रवर्तक डॉक्टर सुधा कांकरिया यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित केले आहे. त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आम्ही खालील ठराव घेत आहोत. आमच्या रामराव चव्हाण विद्यालय एम I D C अहमदनगरमधील एकही कुटुंबामध्ये स्त्री भ्रूण स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची दक्षता घेत प्रत्येक स्त्री जन्माचे स्वागत करण्याविषयी आम्ही पालक सभेमध्ये जागृती निर्माण करू. तसेच दरवर्षी गॅदरिंगच्या वेळेस त्या काळात जन्मलेल्या काही नवजात बालिकांचा मातेसह यथोचित सन्मान करू असा ठराव आम्ही घेत आहोत. रोटरी क्लब ऑफ अहमदनगर द्वारा सदर उपक्रम यशस्वी होत आहे, त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. या ठरावाचे सूचक आहेत आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री दरेकर सर आणि त्याला अनुमोदन देत आहेत श्री गुंजाळ सर. हा सदर जो हा ठराव जो आहे तो सदर ठराव सर्वानुमते आपण या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
रोटरी क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने सन्मानपत्र आपण आदरणीय प्राचार्य धाडगे सर यांना प्रदान करत आहोत.
नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. नमो प्रकृती भद्राय नियतम प्रणतस्मतः. नीलांजनम समाभाष्यम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतानां तम नमामि शनीश्वराय. आजच्या सुंदर अशा सकाळी आणि आनंदमय वातावरणामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या कीर्तिमान ज्यांनी स्थापित केल्या अशा प्रमुख पाहुण्या सन्माननीय डॉक्टर सुधा कांकरिया, आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव खूप मोठं आहे असे डॉक्टर प्रकाश कांकरिया सर. म्हणजे कालच आमचा विषय झाला, त्यामध्ये अमेरिकेवरून एक आमचे मित्र खास ऑपरेशनसाठी, डोळ्याच्या ऑपरेशनसाठी आपल्याकडे आले. म्हणजे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये आपलं हॉस्पिटल खूप अतिशय उत्कृष्ट असं काम करतंय. आपल्या देशामध्ये तर आहेच, देशातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक म्हणजे खास त्यांच्या डोळ्यांच्या समस्यांसाठी आपल्याकडे येतात. म्हणजे खूप मोठं अहमदनगरचं भाग्य आहे की असे गुणवान व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्याकडे आहेत. असे डॉक्टर कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया आणि डॉक्टर कांकरिया यांचं योगदान फक्त हॉस्पिटलच्या माध्यमातून नाही, तर सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं असं योग्य योगदान आहे. खरं तर म्हणजे त्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो की आज वीस वर्षानंतर योग आला की वीस वर्षापूर्वी डॉक्टर कांकरिया आणि डॉक्टर सुधाजी कांकरिया आपल्या विद्यालयामध्ये आले होते रोटरी क्लबच्या माध्यमातून, आणि त्यावेळेस विद्यालयाला त्यांनी मदत पण केली होती. विद्यार्थी मित्र, त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून एकदा अभिनंदन करूया. त्यानंतर रोटरीचे अध्यक्ष सन्माननीय थाडे सर, जालना जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी ते आहेत होते, असे त्यांचंही काम अतिशय उत्कृष्ट आहे. आणि रोटरीचे सचिव, त्याचप्रमाणे रोटरीचे सर्व सदस्य, सर्वांनाच या ठिकाणी आमच्या विद्यालयामध्ये आपण आलात आणि हा अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय, घेतलाय, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. एक शाळा हे एक शैक्षणिक कार्य करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमचे या ठिकाणचे जे शिक्षक आहेत हे देखील सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी असतात, सर्व उपक्रमामध्ये सहभागी असतात. आपण पूर्वी खूप असे सांस्कृतिक कार्यक्रम पण घेतले, त्या कार्यक्रमामध्ये देखील आमचे सर्व शिक्षक सहभागी असायचे. पूर्वी साहेबांना कवी संमेलन वगैरे डॉक्टर सुधा कांकरिया यांनी घेतलेले आहेत. आपलं एक मला वाटतं मोरपीस नावाचं पाक्षिक होतं ना, हा, ते पण आम्ही कवितांचं होतं, ते पण वाचन करायचं, नेहमी वाचन करायचं, अतिशय उत्कृष्ट असं होतं. आणि आपलं कामच खूप सुंदर आहे मॅडम, आपल्याला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आज आपण आमच्या विद्यालयामध्ये आलात आणि हा सुंदर कार्यक्रम घेतलात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय थाडे साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थं च साधयेत, क्षणे नष्टे कुतो विद्या क्षणे नष्टे कुतो धनम. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर क्षणाला महत्त्व न देता आपण जर पुढे सरकलो तर क्षण निघून जातो आणि ती विद्या आपल्याला मिळवता येत नाही. आणि कणे नष्टे कुतो धनम, प्रत्येक कणाकणाला त्याचं महत्त्व देऊन त्या पद्धतीने जर आपण धन मिळवलं तर ते फार योग्य होतं. आज मला आनंद होतोय की आमचे मित्र रेवनाथजी पठारे सर, ते आज जरा आजारी आहेत, त्यांच्या विनंतीला मान देऊन अगदी क्षणाचाही विलंब न लावता आपल्या प्राचार्य शिवाजीराव घाटगे सरांनी आपल्याला परवानगी दिली आणि हे खूप छान असं मेडिटेशन सेशन, पर्यावरणाचं महत्त्व आणि रोटरी इंटरॅक्ट क्लबची स्थापना आपण इथं करत आहोत. त्याबद्दल आम्ही रोटरी क्लब ऑफ अहमदनगरच्या वतीने आपल्या रामराव घाटगे रामराव चव्हाण विद्यालयाचं मनापासून आनंद व्यक्त करतो. आपण जोरदार टाळ्याने आपल्या विद्यालयाचं स्वागत करूया. आपले विद्यालयाचे प्राचार्य घाटगे सर, त्यांच्या समेत असलेले दरेकर सर, सन्माननीय गुंजाळ सर, रेणुका प्रशालेचे नितीन सर आणि ज्यांनी संचलन केलं असं सूत्रसंचलन आमचे नरवडे सर आणि सर्वच आमचे सहकारी, आमचे सर्व शाळेचे गुरुजन आणि आपले सर्व विद्यार्थी यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि रोटरी इंटरॅक्ट क्लब देखील आपण स्थापन करत आहात, याबद्दल मी आमच्या वरिष्ठांना देखील हा निरोप देतो की खूप चांगलं हे योगदान आहे. आणि एम I D सीच्या प्रशाले एम I D C परिसरामध्ये आणि पंचक्रोशीमध्ये इतकं सुंदर असं विद्यालय इथल्या लोकांसाठी, इथल्या विद्यार्थ्यांसाठी स्थापन केलं, त्याबद्दल मी विद्यालयाचं देखील मनापासून आभार मानतो. आमच्या रोटरी क्लबा क्लब ऑफ अहमदनगरच्या राजयोगा मेडिटेशनच्या संचालिका आणि नोबल प्राईजला ज्यांचं नॉमिनेशन झालं आहे या आमच्या सुधा डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचं देखील मनापासून अभिनंदन आणि आभार. डॉक्टर प्रकाश कांकरिया सर हे देखील इथं उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचा त्यांचा देखील आभार आहे. आमच्या रोटरी क्लबचे राऊत सर आणि अनघा राऊत मॅडम, त्याचप्रमाणे आमचे सचिव गर्जे सर आणि आमचे जे सगळं प्रोग्राम इथून ब्रॉडकास्ट करतात अशा सोनटक्के मॅडम यांचं, प्रियाताई सोनटक्के मॅडम यांचं देखील आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि पुन्हा पुन्हा आम्ही इथं या प्रशालेत येत राहू. रोटरी क्लबच्या माध्यमातून काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आम्ही घेणार आहोत, आर्चरीमध्ये, क्रिकेटमध्ये आणि इतर देखील प्रोग्राम आम्ही घेणार आहोत. मनापासून धन्यवाद.